जिजामाता आज या माता माऊल्या एवढ्या विशाल संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित आहे. तुम्हा सगळ्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. शिवाजी महाराज निर्माण झाले या पाठीमागे एक जिजाऊ निर्माण होणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे, हे सगळेच वक्ते सांगतात. बंगलोरला शहाजीराजे राहत आहेत, जिजाऊंचे पती शिवाजीराजांचे वडील. शिवाजीराजे अगदी लहान आहेत आणि जिजामाता बंगलोरला शिवबांना घेऊन गेल्यात. आणि जिजामाता बंगलोरला शिवबांना काय दाखवतायत? राजे आराम करा, राजे मनोरंजन करा, हे सांगत नाही जिजामाता. जिजामाता दिवस न रात्र शिवाजी राजांना त्या बंगळूरच्या पूर्वीचं जे विजयनगरचं हिंदू साम्राज्य त्या बंगळूरच्या मातीमध्ये होतं, ज्या विजयनगरमध्ये सोन्याचा धूर निघायचा, इतकं समृद्धता त्या बंगळूरच्या मातीमध्ये विजयनगरच्या होती. त्या विजयनगरच्या राजाच्या कथा जिजामाता शिवरायांना सांगायच्या. शिवबांना आनंद व्हायचा, शिवबांना वाटायचा अरे राज्य असावं तर असं. आदिलशहाची चाकरी शहाजीराजे तिथं करतायत बंगळूरला आणि जिजामाता तिथं घेऊन गेल्यात आणि विजयनगरच्या कथा सांगतायत शिवाजीराजांना. आणि जिजाऊंनी काय कथा सांगायच्या आणि सकाळ उजाडल्यानंतर शिवाजीराजांना बंगळूरच्या एका उंच टेकडीवरती घेऊन जायचं आणि शिवबांना टेकडीवरती नेऊन जिजाऊंनी सांगायचं, शिवबाराजे सांगा तुम्हाला समोर काय दिसतंय. आणि शिवाजीराजे म्हणायचे, मासाहेब समोर तर आम्हाला जळालेलं सगळे जळालेले वाड्या वस्त्या भगडावशेष कोल्या कुत्र्यांचं राज्य दिसतंय, गवताळ प्रदेश दिसतोय, सगळं विस्तीर्ण विदीर्ण झालेलं वातावरण दिसतंय. आणि मग जिजामाता सांगायच्या, शिवबाराजे रात्रभर मी तुम्हाला ज्या विजयनगरच्या कथा सांगितल्या, शिवबाराजे रात्रभर मी तुम्हाला ज्या विजयनगरच्या हिंदू साम्राज्याच्या समृद्धीच्या गोष्टी सांगितल्या, हेच ते पूर्वीचं विजयनगरचं साम्राज्य, ज्या विजयनगरच्या साम्राज्यामध्ये समृद्धीचा धूर निघायचा, त्याच विजयनगरच्या साम्राज्याची ही अवस्था बाहेरून आलेल्या या बांडगुळांनी यवनी सत्तेने कोल्या कुत्र्यांनी केली आहे. शिवबांच्या डोळ्यात अश्रू यायचे. लहान बाल मन जिजाऊंनी कसं तयार केलंय पहा. शिवबांच्या डोळ्यामध्ये अश्रू यायचे, अश्रू. आणि मग मासाहेब शिवाजीराजांना ताडायचे आणि विचारायच्या, शिवबाराजे महाराष्ट्राच्या मातीमध्ये आमच्या मातीत सुद्धा ते यवनी सत्ता आता येऊ पाहते, यवनी सत्तेने थैमान घातलाय. शिवबाराजे तुम्ही हातात तलवार घ्याल का? शिवबाराजे तुम्ही महाराष्ट्राच्या मातीमध्ये ती यवनी सत्ता मोडून काढत पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ते विजयनगरचं समृद्ध तसं राज्य उभा कराल का? 8 वर्षाचे शिवाजीराजे रक्त खवळून उठायचं आणि शिवबाराजे जिजाऊंच्या डोळ्यात डोळे घालायचे, डोळ्यातले अश्रू पुसायचे आणि जिजाऊंना आवेशात सांगायचे, मुठी वळवायचे, अंगावरती शहारे आणायचे आणि शिवबाराजे म्हणायचे, हो मासाहेब आम्ही निर्माण करू आमच्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये त्या पूर्वीच्या विजयनगर सारखं समृद्ध स्वराज्य आणि समृद्ध राज्य. जिजाऊ शिवाजी महाराजांना महाराष्ट्राच्या मातीमध्ये घेऊन आल्या आणि महाराष्ट्राच्या मातीमध्ये घेऊन आल्यानंतर जिजाऊंनी शिवाजीराजांना काय सांगितलं माहित आहे? जिजाऊ सांगायच्या शिवबाराजांना, रयत कुठे आहे? दर्याखोऱ्यात, डोंगर दऱ्यामध्ये यवनांच्या भीतीनं थरकाप पुरतोय, स्वतःच्या लेकराबाळांचं भवितव्य अबाधित राखण्यासाठी दऱ्याखोऱ्यात झाडांचा पाला खाऊन कशी बशी कोल्या कुत्र्यांच्या भीतीनं जगतीये. जिजाऊ सांगायच्या, जा शिवबाराजे, या रयतेच्या 18 पगड जाती धर्मातल्या लोकांच्या लेकरांच्या पोरासोरांसमोर जा, त्यांच्या सोबत जा, त्यांच्यासोबत खेळा, चटणी भाकरी खा, कांदा भाकरी खा, त्यांच्या गुहेत जा, त्यांच्या घरात जा, त्यांच्या झोपडीत जा, त्यांच्या वाड्यात जा, त्यांच्यासोबत राहा, बागडा, त्यांच्यासोबत मातीचे किल्ले बनवा, तलवारीचा खेळ खेळा. आणि जिजाऊंनी केलेल्या या संस्कारामुळे माता माऊल्यानो, छत्रपती शिवाजी महाराज हा 18 पगड जाती धर्मातल्या सगळ्या लोकांच्या ताटाला ताट लावून जेवणारा राजा नाही, तर सगळ्या 18 पगड जाती धर्मातल्या बहुजन लोकांना एका ताटामध्ये घेऊन जेवणारा रयतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजा. ही ख्याती काय? जिजाऊंनी केलेल्या या संस्कारामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची ही ख्याती आहे. जिजाऊ सांगायच्या, शिवाजी राजे बायांना नाचवणारे राजे कित्येक आहेत, पण शिवबा राजे तुम्हाला बाया वाचवणारा राजा व्हायचा आहे. म्हणून जगाच्या इतिहासामध्ये आया बहिणींची इज्जत करणारा जर सगळ्यात मोठा राजा कोण असेल तर माझा छत्रपती शिवाजी राजा. हे मला अभिमानानं सांगावं वाटतं. हे शिवाजी महाराजांचं खरं चरित्र आहे. ज्या जिजाऊंनी तो संस्कार छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती केलाय, तो संस्कार तुम्हाला आणि मला आज करता येतोय का, हा प्रश्न कधीतरी आपल्या मनाला आपण विचारणं गरजेचं आहे. अहो, आज आमची मुलं शाळेत जिल्हा परिषदेच्या वा कुठल्या तरी ग्रामीण शाळेत शिकायला असतात, शाळेतून विद्यालयात जातात, विद्यालयातून आमची मुलं महाविद्यालयात पुणे मुंबई सारख्या शहरात जातात, तेव्हा विद्यालयातून महाविद्यालयात जाणाऱ्या आमच्या लेकरांची पावलं मध्यालयात कधी जातात आमचं आम्हाला कळत नाही. आणि आम्ही सर्रासपणे सांगायला लागतो की पोरं लहान आहेत, पोरं लहान आहेत चुकतात, पोरं लहान आहेत वाटा चुकतात, पोरं लहान आहेत पावला चुकतात. पण तलवारी एवढं वजन असलेल्या वयात जिजाऊंनी ज्या शिवबांच्या हातात तलवार दिली त्या वयात शिवाजी महाराजांनी पराक्रम केला. मला सांगायचंय माता माऊल्यानं तुम्हाला, त्या शिवाजी राजांचं वय लहान नव्हतं का? वयाच्या 16व्या वर्षी अमृतातेही पैजा जिंके ऐसी अक्षरे रसिक मिळविन असं म्हणत संस्कृतातलं ज्ञान मराठी प्राकृतात आणणाऱ्या ज्ञानोबा माऊलींचं वय लहान नव्हतं का? आपला भाऊ ज्ञानोबा राया जगाच्या दुःखाला कवटाळून, जगाच्या दुःखाला स्वतःच्या अंतकरणात साठवून आपल्या झोपडीचं ताटीचं दार लावून बसलाय, तेव्हा ताटीच्या खिडकीतून आपल्या भावाला विनवणारी ती अगदी चिमुरडी मुक्ताई, विश्व रागे झालं वणी संती सुखी व्हावे पाणी, तुम्ही तरुणी विश्व तारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा म्हणणाऱ्या त्या चिमुरड्या मुक्ताईचं वय लहान नव्हतं का? लहान वयातच मुलांवरती योग्य संस्कार या पिढीवरती करायचे असतात. हे जिजाऊंनी शिवछत्रपतींना घडवून तुम्हाला आणि मला शिकवलं, हे कधीतरी आपल्याला लक्षात येणं सगळ्यात जास्त गरजेचं आहे, हे लक्षात घ्यावं लागेल. लाल महल आहे पुण्यातला. संस्कार कसा असतो एकदा लक्षपूर्वक ऐका. पुण्यातला लाल महल आहे, त्या पुण्यातल्या लाल महालाच्या समोर 8-9 वर्षाचे शिवाजीराजे, 9-10 वर्षाचे काय असतील ते शिवाजीराजे घोड्यावरती प्रचंड वेगाने घोडा पळवतायत.
तलवार कशी चालवायची ते शिकतायत. दानपट्टा गरा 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 आपल्या गुरूंच्या सहाय्याने शिकत आहेत, चालवण्याचा शिकतायत. जिजाऊ समोर उभा आहे. कुठल्या आईला आपलं 9-10 वर्षाचं, 8, 9, 10 वर्षाचं लेकरू तलवार चालवतोय, दानपट्टा फिरवतोय, घोडा वेगानं पळवतोय, कुठल्या आईला आनंद होणार नाही. जिजाऊंना प्रचंड आनंद झाला, डोळ्यात आनंदाश्रू आले आणि अचानक 8, 9, 10 वर्षाचे शिवाजीराजे घोडा पळवता पळवता थापकन खाली पडले. खाली दगड आहे, गुडघ्याला जखम झाली, लगेच रक्ताच्या चिळकांड्या सुरू झाल्या. शिवा खाली पडले, डोळ्यातून घराघरा जखमेने अश्रू यायला लागले, तोंडात माती गेली. मासाहेब समोर उभा आहेत. 8, 9, 10 वर्षाच्या कुठल्या लेकराला वाटणार नाही माझी आई माझ्या जवळ येईल, मला अंजारेल, गोंजारेल, कवटाळेल आणि विचारेल, बाळा तुला लागलंय का? शिवबांची ती अपेक्षा होती. शिवबाराजांनी मासाहेबांकडे पाहिलं. जिजाऊ मासाहेब ताठ नजरेने शिवबांकडे पाहतायत. त्यांना वाटतं उठेल शिवबा राजा. शिवबा पुन्हा उठायचा प्रयत्न करतायत, मासाहेब म्हणून हाक देतायत, मासाहेब काही जवळ येत नाहीत. शिवबाराजे मासाहेबांना आक्रोश करतायत जवळ येण्यासाठी, अंजारण्यासाठी, गोंजारण्यासाठी, उचलून घेण्यासाठी, पण मासाहेब काही जवळ येत नाहीत. शिवबा कसे बसे रडत राहिले. मासाहेब तार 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 चालत स्वतःच्या महालात जाऊन बसल्या. जिजा मासाहेब स्वतःच्या लाल महालातल्या महालात जाऊन स्वतःच्या आसनावरती बसल्या. शिवाजीराजे रडत पडत कसे बसे उठते झाले, उभा राहिले. उभा राहिलेले शिवबाराजे चालायला लागले, चालते शिवबाराजे धावायला लागले. धावत धावत शिवबाराजे जिजाऊंच्या समोर महालात गेले. महालात गेल्यानंतर जिजाऊंनी शिवबांना पाहिलं आणि जिजाऊ तारकन उभा राहिल्या, शिवबांच्या समोर गेल्या. शिवबाराजे लागले, खूप रक्त निघतंय, दुखतंय का शिवबाराजे, आग होत असेल. शिवबांच्या डोळ्यातले अश्रू पुसले आणि 9-10 वर्षाच्या त्या लेकराला किती राग आला असेल. शिवबाराजे म्हणतात, मासाहेब जेव्हा आम्ही पडलो, तोंडात माती गेली, तुमच्या नावाचा आक्रोश करत होतो, तुमच्या आधाराची गरज होती, वाटलं होतं तुम्ही जवळ याल, पण तुम्ही मासाहेब जवळ आला नाहीत आणि आता काय म्हणून मला विचारताय की शिवबाराजे लागलंय का, शिवबाराजे दुखतंय का? त्यावेळी माता माऊल्यानं लक्षपूर्वक ऐका, संस्कार काय असतो. महाराष्ट्राची आई जिजाऊ साहेब आपल्या लेकरावरती संस्कार करताना शिवबांना सांगत होत्या की शिवबाराजे लक्षात ठेवा, शिवबाराजे, ज्या माणसाला पडल्यानंतर उठण्यासाठी कुणाचा तरी आधार शोधावा लागतो ना, तो माणूस आयुष्यात पुन्हा कधीच उठून उभा राहत नाही. तो माणूस आयुष्यात पुन्हा कधीच उठून उभा राहत नाही. हा संस्कार त्या वयात जिजाऊ मासाहेबांनी केलाय. अरे मिर्झा राजा जयसिंगाला इथे शिवाजीराजांची या किल्ल्यात भेट झाली. मिर्झा राजांची जिंकलेले सगळे किल्ले शिवाजीराजांना मिर्झा राजाला द्यावे लागले. शिवबाराजे पडले, पण जिजाऊंनी केलेल्या या संस्कारामुळे स्वतःच्या ताकदीवर उभा राहिले. अफजल खान आला, ही माती सगळी नेस्तनाबूत करत राहिला. स्वराज्य होत्याचं नव्हतं होत गेलं. शिवबा पडले त्याही वेळी, पण स्वतःच्या बळावर उभा राहिले. अफजल खानाचा कोथळा काढला. आमची लेकरं सुद्धा, आमची पिढी सुद्धा पडलेल्या संकटातून, पिचलेल्या अवस्थेतून जर आम्हाला उभा करायला शिकवायचे असेल तर आमच्या पिढीवरती तो कठोर संस्कार सगळ्यात पहिल्यांदा करायला शिका. हे शिवचरित्र तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी शिकवत आहे. आज काय वस्तुस्थिती आहे? जिजाऊंनी शिवांवरती हा संस्कार केला म्हणून कुणीतरी लिहिलंय, म्हटलंय की किसी के पेट से सांप पैदा होता है तो किसी के पेट से पाप पैदा होता है, मगर जिजाऊ ऐसी मां थी मेरे यारो जिसकी पेट से बापों का बाप शिवराज पैदा हुआ था, जिसकी पेट से बापों का बाप शिवराज पैदा हुआ था. ते शिवराय ऐऱ्या गैऱ्यांच्या कुणाच्याही पोटी जन्माला येत नसतात, त्यासाठी जिजाऊ व्हावं लागतं. हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्यावं लागेल.